महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी भरारी फाउंडेशनतर्फे गेल्या अकरा वर्षापासून बहिणाबाई महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असते. भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष दीपकदादा परदेशी यांच्या नेतृत्वात हे आयोजन करण्यात येत असून आज यावेळी पद्मश्री चेतराम पवार व आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते या बहिणाबाई महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. तेवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान जळगाव शहरातील सागर पार्क मैदानावर या बहिणाबाई महोत्सवाचे आयोजन यावेळी करण्यात आले असून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील यामध्ये जळगावकर नागरिकांना यावेळी बघावयास मिळणार आहे. आज या बहिणाबाई महोत्सवाचे मोठ्या थाटात यावेळी उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी पद्मश्री चेतराम पवार, खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, उद्योजक रजनीकांत कोठारी, उद्योजक पुखराज पगारिया, पीपल बँकेचे चेअरमन अनिकेत पाटील, श्री केडाईचे शहाजी, उद्योजक श्रीराम पाटील, नीलकंठ गायकवाड, माजी आमदार मनीष जैन, भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक परदेशी, भाजपचे जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी, विनोद ढगे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. आज दिनांक तेवीस जानेवारी रोजी संध्याकाळी सात वाजता सागर पार्क मैदानावर बहिणाबाई महोत्सवाचे उद्घाटन यावेळी करण्यात आले.
जल, जमीन आणि पशुधन याच्यात सातत्याने काम करतोय. आणि एक सांगायला आनंद होईल की एकवीस तारखेला मी जळगावमध्ये होतो. जळगावमध्ये एक सेवारत नावाचं एक गट काम करतोय, युनिट काम करतोय. ते विदाऊट रजिस्टर आहे आणि ते काम सगळं डॉक्टर निलिमाताई सेटिया बघतात. त्यांच्या संपर्कात आलो आणि आम्ही एक विषय मांडला की आम्हाला काही वृक्ष लागवड करायचे, तर आम्हाला एका दिवसात एका तासामध्ये सहा हजार सहाशे बेचाळीस आंब्याची रोपं त्यांनी उपलब्ध करून दिली. मला वाटतं जळगावकरांनी ठरवलं तर खूप काही होऊ शकतं. आणि त्या दिवशी वगैरे कलेक्टर साहेब, सी ओ मॅडम आणि एस पींची पण भेट झाली. कलेक्टर साहेबांकडनं लक्षात आलं की जळगाव जिल्ह्यामध्ये पण एकोणतीस हजार हेक्टर वनक्षेत्र हे ग्रामसभांना दिलंय. तर याचं डेव्हलप करण्यासाठी भरारी फाउंडेशनने जर पुढाकार केला तर पर्यावरणावर आधारित जीवनशैली जी आपण ते विकसित करू शकू. मला जो मला सन्मान दिला की माझ्या हस्ते मी पुरस्कार देण्याच्या लेवलचा बिलकुल नाही, पण पद्मश्री शब्द लागलाय. आम्ही पुरस्कारासाठी काम नाही करत, पण हा सगळा जनजाती समाज आहे, यांनी पण मोदीजींची घोषणा आहे टू झिरो फोर सेवन, याच्यामध्ये हा सगळ्या समाजाने सहभागी व्हावं. राजूमामाने तो विषय मांडलाच आहे. त्या सगळ्या समाजाला बरोबर घेऊन चालावं यासाठी हा सगळा प्रयत्न चालला आहे. पण ज्या दिवशी पुरस्कार घोषित झाला आमच्या समोर पर्यावरणामध्ये काम करणारे पूर्ण खानदेशातली टीम फिरायला लागली, कारण भरारी फाउंडेशनचा आधीच भेट झालेली होती. मग आम्ही असा विचार केला की हा जो पद्मश्री आहे हा पर्यावरणामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था, संघटना, व्यक्ती आणि आपला खानदेशाचा सन्मान आहे असं म्हणतो आम्ही स्वीकारला आणि त्याचा मान सन्मान आपल्या सगळ्यांकडनं मिळालं. हे सातत्याने आमच्या लक्षात राहील. आज मला थोडा उशीर झाला, पण भरारी फाउंडेशनने मला इथं बोलवलं, सन्मान केला आणि आदराने मला व्यासपीठ दिला, त्याबद्दल मी आयोजकांचा मनापासून आभार मानतो.
की आपल्या राष्ट्रासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या गावासाठी काय करता येईल तो करण्याचा प्रयत्न मला वाटतं आपण सर्वजण घेऊया. या आज या बहिणाबाई महोत्सवाच्या निमित्ताने पाहिला असेल तर अकरा वर्षापासून खरं दीपक भाऊची ओळख सन्मानी व्यासपीठाला नम्रपणे सांगेल की सर्वात पहिले जळगावमध्ये दीपक भाऊ परदेशीची ओळख माझ्याशी झाली होती. आणि जळगाव शहरात आल्यावर पंधरा वर्षापूर्वी असं म्हटलं की काय संकल्पना होती की मला विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायचंय, मला क्लासेस करायचे, दोन तीन कॉम्प्युटर मिळतील का मला. आणि एक पंधरा वर्षापूर्वी विद्यार्थ्यांसाठी कॉम्प्युटर मागायला आलेला व्यक्ती मला वाटतं आज आपल्या जळगाव शहरात एक बहिणाबाई महोत्सव घेऊ शकतो, हे त्याच्या प्रयत्नाचं यश मला आपल्याला दिसतंय. म्हणून मी त्याला मनपूर्वक धन्यवाद देतो की आज या निमित्ताने आमच्या बऱ्याच सर्व लाडक्या बहिणींना उद्योग मिळवण्यासाठी मला वाटतं त्यांनी प्रयत्न केले. आज.
पुन्हा एकदा दीपक आणि त्यांची टीम करत असलेल्या कार्याचा खूप कौतुक करतो आणि नेहमीच आम्ही त्यामुळे त्यांच्याबरोबर असतो. कोरोना काळातही त्यांनी केलेलं काम, पहिलं प्रायव्हेट सी डी सी त्यावेळी जळगाव जिल्ह्यात पूर्ण महाराष्ट्रात केलं होतं संभाजीराजे नाट्यगृहात, ते पण त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी खूप चांगल्या प्रकारे कार्य केलं होतं. तर मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अनेक विविध म्हणजे माझ्या व्यवसायात भरारी मारण्याबरोबरच मी अनेक सामाजिक कार्यक्रम आपल्या जळगावमध्ये केलेले आहेत आणि ते आपल्याला सगळ्यांना परिचित आहेत. आणि इथले जे उद्योजक आहेत ते मनानेही खूप मोठे आहेत. ही मातीची, मी तर म्हणेल की जळगावची माती इतकी भाग्यशा म्हणजे आम्हाला एवढी म्हणजे उपजत आहे ही की म्हणा किंवा व्यापारी म्हणा, यांची अशी बुद्धी तयार होते की आपण या जळगावसाठी काहीतरी करावं.
नॅशनल संघटना ही खूप मोठी संघटना जी बहिणाबाई महोत्सवची जुडली आहे, या सगळ्यांच्या सहकार्याने पाच दिवस तेवीस ते सत्तावीस जानेवारी मध्ये बहिणाबाई महोत्सव हा साजरा होणार आहे. आपण सगळ्यांना विनंती आहे की भरगच्च खानदेशी पदार्थ आणि आपले महिला बचत गटांचे वस्तू हे आपण खरेदी करा, जेणेकरून त्यांना आर्थिक पाठबळ मिळेल आणि ते आर्थिक सक्षम होतील असं मी. आणि त्यानंतर सांस्कृतिक भरगच्च कार्यक्रम इथे आपण आयोजित केलेले आहे. पंचवीस तारखेला आपण सत्यनारायण बाबा मौर्य जे भारत माता आणि हिंदुत्व खास करून याच्यावरती दोन तासाचा कार्यक्रम जो चार वर्षापासून आपण या कार्यक्रमाचा फॉलोअप घेत होतो, ते या रविवारी पंचवीस तारखेला आपण साडेआठ ते साडेदहा ठेवलेला आहे. तर आवर्जून आपण सर्वांना विनंती आहे की आपण रविवारी साडेआठ ते साडेदहा उपस्थित राहायचं आहे. आणि दुसरी ही विनंती आहे की आपण रोज तेवीस ते सत्तावीस जानेवारीमध्ये भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले आहे. आणि तोलामोलाचे म्हणजे आम्ही तेवढे मोठे आहे की नाही माहीत नाही, पण तुकारामजी पगारी असतील आणि शिक्षण क्षेत्रात काम करणारे गायकवाड आप्पा असतील, यांना आपण आज जीवन गौरव या सगळ्या मान्यवर मंडळींच्या हातून देणार आहोत. याबद्दल आम्हाला खूप मोठा अभिमान आहे. आणि एक सांगू इच्छितो की चंद्रकांत दादा पालकमंत्री असताना चैत्रामजी पवारांना बहिणाबाई गौरव पुरस्काराने आपण दोन हजार सतरा मध्ये आपण गौरव केला होता. आणि त्यानंतर चैत्रामजी पवार यांना सहा महिन्याआधी पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ही आमच्यासाठी फार अभिमानाची बाब आहे. हे एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
Guys, please like, comment and subscribe our channel.